नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे लोणार येथील श्री हनुमान मंदिर म्हणजे मोठा मारुती येथे. तर मोठा मारुती मंदिर इथलचा मारुती जो आहे तो खुलताबाद येथील म्हणजे आपला रतनपूर येथील झोपलेला जसा मारुती तसा इथे निद्रावस्थेत असलेला मारुती आहे. पक्ष्यांचा छान मंजूळ आवाज येतोय आणि मला एका दूर तारेवर नीलपंख पक्षी दिसलेला आहे. मी त्याला माझ्या कॅमेऱ्यामध्ये पण कैद केलेले आहे. या निसर्गरम्य वातावरणात पक्ष्यांच्या किलबिलाट असे सुंदर मंदिर वसलेलं आहे. लोणार विवर म्हणजे ज्या ठिकाणी उल्कापात आणि काही शास्त्रज्ञ म्हणतात की ज्वालामुखी या विवरजवळ हे छानसं लोणार येथील मंदिर आहे. मंदिर परिसर छान सुंदर निसर्गरम्य वातावरणात आहे. छान झाडं वगैरे आहे. त्याच्यानंतर या इथे तुम्ही सहकुटुंब सहपरिवार येऊ शकता. इथे स्वयंपाक वगैरे करण्याची पण सुविधा आहे. फक्त ही जी प्रॉपर्टी आहे कानिटकर परिवारांची प्रॉपर्टी आहे आणि त्यांची परमिशन घेऊन इथून तुम्हाला तुम्ही छान प्रसादाचा वगैरे कार्यक्रम करू शकता. असा निसर्गरम्य वातावरणामध्ये एक दिवस थोडा वेगळा तुम्ही जगू शकता. आता आम्ही छान मोठा मारुती मंदिराच्या दर्शनाकरता आज जाणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला मंदिर परिसरातील छान माहिती देतोय. एकदम सुंदर छान इथे म्हणजे एकदम फ्रेश वातावरण आहे इथे. आणि काही मंदिराचे जुने अवशेष पडलेले आहे. त्याच्यानंतर मला एक मोठं एक जातं पण दिसलेलं आहे. मी ते जातं दाखवतो तुम्हाला. पूर्वीच्या काळी दळण किंवा अन्नधान्य भरडण्याकरता या मोठ्या जातांचा उपयोग होत असेल. बघा किती मोठे जाते हे इथे, एवढं मोठं जाते. पूर्वीच्या काळी चक्की वगैरे काही नसायच्या, पीठ वगैरे दळ हे करण्याकरता, अन्नधान्य दळण्याकरता असं जात्यावर दळायचं. ते हे सुंदर मंदिर आहे. छान सुंदर अशी एंट्रन्स आणि गणेश पट्टी पण आहे वरती. आणि जुनं एकदम या खिडकीचं वैशिष्ट्य असं आहे की बाहेरून आपल्याला जे दिसते व्यक्ती, आतले व्यक्ती दिसत नाही. आत फक्त झा हवा वगैरे व्हेंटिलेशन करण्याकरता त्या खिडकी खिडकीची रचना केलेली आहे. हे असं सुंदर प्रवेशद्वार, वरती गणेश विराजमान आहे. आणि मोठा मारुतीची मी एक तुम्हाला छान आख्यायिका सांगणार आहे. छान गणपतीची मूर्ती.
मम्मीला फोन लागतोय.
छान हवा वगैरे आत येण्याकरता एक खिडकी. अशा निसर्गरम्य वातावरणात तुम्ही एकदा लोणार येथील मोठ्या मारुतीला भेट द्या.
आलोय घरी घरी.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हा छान मोठा गाभारा लागतो. मंडप आहे हा छोटासा सभा मंडप. त्याच्यानंतर डावीकडील बाजू ही महादेवाची सुंदर अशी पिंड आहे आणि महादेव नंदी यांची छान पिंड आहे. आणि मधात पण छान असं व्हेंटिलेशन करता बरंचसं आहे जागा, हवा वगैरे येण्याकरता. कानिटकर परिवार हे यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. आणि हे सुंदर वातावरण. महादेवाचं मी दर्शन घेतल्यानंतर मग मी मस्त छान मारुती महाराजाच्या दर्शनाकडे जाणार आहे. मारुती महाराजांची इथे मूर्ती बघण्यासारखी. पूर्वी इथे बराचसा मारुतीवर म्हणजे अठराशेपासून सिंदूर वगैरे जास्त प्रमाणात चढवण्यात आलेला होता, त्यामुळे मूर्ती दिसत नव्हती, पण व्यवस्थित तिला मूळ स्वरूप देण्यात आलेलं आहे. आणि ही छान अशी मारुती महाराजांची निद्रा अवस्थेतली मूर्ती. या मूर्तीबद्दल मी तुम्हाला एक छान कथा सांगणार आहे पुराण काळातली. ही जी मारुतीची मूर्ती आहे ही पूर्ण निद्रा अवस्थेत आहे आणि मारुतीच्या शेपटीला शनिदेव बांधलेले आहे बघा. आणि मारुती निद्रा अवस्थेत आहे. मारुती महाराजाच्या शेपटीला शनिदेव याच्याकरता बांधलेले आहे. आणि खाली हे बघा, हे जे आहे हे शनिदेवाची पत्नी निशी आहे बघा. ही मारुती महाराजांकडे आली होती आणि त्यांना विनवणी करू लागली की तुम्ही आमच्या शनिदेवतांना सोडवा. फक्त एकाच याच्यावर त्यांना विनवणी केल्यानंतर माझ्या भक्तांना त्रास वगैरे देऊ नको आणि असं म्हणून मग निशीचं म्हणणं ऐकून मारुती महाराजांना शनिदेवाची मुक्तता केलेली आहे.